शिरपूर तालुक्यातील काही भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतात उभ्या असलेल्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून परिसरातील शेतकरी हवालदिल झाला आहे. अतिपाऊस त्यात कापसाच्या पिकावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने कापूस पिकाचे शेतीच्या शेती नष्ट झाल्याचं चित्र दिसत आहे. शेती पिकांची सध्या परिस्थिती यामुळे हवालदिल झालेला शेतकरी असे विदारक चित्र शिरपूर तालुक्यातील अर्थे ते भटाणे परिसरात दिसते आहे. आज दिनांक सात दहा दोन हजार पंचवीस रोजी शिरपूर तालुक्याचे कार्यक्षम आमदार माननीय श्री काशीराम दादा पावरा यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर महसूल विभागाचे तसेच कृषी विभागाचे अधिकाऱ्यांसह पाहणी केली व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे सांत्वन केले. कापसाप्रमाणेच केळी पिकाचेही नुकसान झाले असून ऐन केळी पीक भरणीला आले असता करपा रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. त्यामुळे दैव देते आणि कर्म नेते अशी स्थिती या बळीराजाची झाली आहे. प्रसंगी आमदार माननीय श्री काशीराम दादा पावरा यांनी कृषी आणि महसूल विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांना शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिले असून हे काम तातडीने करण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. मी वरिष्ठांशी बोलून जास्तीत जास्त शासकीय मदत करण्याची विनंती करणार असून आपण शेतकरी बंधू विचलित न होता आमदार व माजी शिक्षण मंत्री माननीय अमरीशभाई साहेब व मी स्वतः आपल्या सोबत आहे. अचानक ओढवलेल्या या नैसर्गिक संकटावर आपण मात करू, शासनही आपल्या सोबत आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
संपूर्ण महाराष्ट्रात झालेल्या अधिक पावसाचा फटका शिरपूर तालुक्यालाही लाभ झालेला आहे आणि आज आमदार साहेब काशीराम दादा सगळे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी करतायत. दादा, आज आपण भटाण्याला आलात, काय नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, काय सांगणार आपण?
आज शिरपूर तालुक्यामध्ये आपल्या शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन मी पीक पाहणी करतो आहे. पीक पाहणी करत असताना शेतकऱ्यांचं कापसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान दिसतं आहे. काही शेतकऱ्यांचं केळीचं करप रोग लागलेला आहे. तसं शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये यावर्षी अतिवृष्टी फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे. काही भागामध्ये फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि आपल्या सर शिरपूर तालुक्यामध्ये सतत पाऊस असल्याकारणाने आपल्या शिरपूर तालुक्याच्या शेतकऱ्यांचं फार मार फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याच्यातमध्ये कापसाचं फार मोठं नुकसान दिसतं आहे आणि केळीचं नुकसान दिसतं आहे कर्परोगमुळे. तर मी शासनाला आदेश करतो की बुवा शिरपूर तालुक्यामध्ये जे काही शेतकरी आहे, कापूस लावलेला असेल आणि केळी काही लावलेलं असं काही नुकसान झालेलं आहे, अशा शेतकऱ्यांचा प पंचनामा करून सरसकट कापसाचं पंचनामा करून शासनाने त्यांना ताबडतोब मदत दिली पाहिजे. कारण शेतकरी हा कर्ज काढून बी बियाणं घेत असतो, फवारा घेत असतो, खतं घेत असतात आणि कर्जबाजारी शेतकरी होत असतात आणि त्यामुळे शेतकरी हा पिकाला पाहून फार मोठा हवालदिल झालेला आहे, कर्जबाजारी झालेला आहे. तर शासनाने ताबडतोब कापसाचं आणि जे काही पिकांचं नुकसान झालेलं असेल त्याचं ताबडतोब पंचनामा करून शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे असे मी श शासनाला विनंती करतो. आणि आपल्या शिरपूर तालुक्यातील शेत आपलं तहसीलदार असेल, कृषी अधिकारी असेल, यांना सगळ्यांना सांगतो की ताबडतोब आपल्या आपल्या विभागामध्ये शेतकऱ्यांची पाहणी करून ज्याचे ज्याचे नुकसान झालेले त्याला मदत करण्यासाठी पंचनामा करून शासनाकडे अहवाल पाठवावा असं मी अधिकाऱ्यांना आदेश करतो आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय झालं आपल्या शेतात नुकसान झालेलं आहे? काय आप- आपलं नाव काय?
भास्कर अर्चन पाटील.
किती एकर क्षेत्र पेरणी झाली होती कापसाची?
कापसाची तीन एकर.
सगळा जळाला कापूस?
हो.
किती नुकसान झालं बरं?
ते पंच्याहत्तर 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 टक्का झाले.
बोला ना जोरात.
शिरपूर तालुक्यात बऱ्याच शेतकऱ्यांचं कापसाचं नुकसान झालेलं आहे, लाल्या रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. आपल्या परिसरात, भटाणे परिसरात काय परिस्थिती आहे?
आज आमदार साहेब आपल्या शिवार फेरीला आलेले आहेत. सांगायचं असं झालं आहे की सततचा कमी जास्त पाऊस शिरपूर तालुक्यात झाल्यामुळे बऱ्याचशा कापसांची परिस्थिती अशी झाली की जे उंबरठा उत्पन्न यायला पाहिजे होतं तर त्या मानाने आज फक्त पंचवीस ते तीसच टक्के उत्पादन येतं आहे. जवळजवळ पंच्याहत्तर ते सत्तर टक्के उत्पादनाचं नुकसान झालेलं आहे. तर शेतकऱ्यांना तो न परवडणारा आहे खर्चाच्या मागे आणि त्या मानाने जो खर्च केलेला आहे तोही त्याचं उत्पादनमध्ये निघणार नाही आहे. तर आमची सरकारला हे आमची विनंती आहे की शासनाला ही विनंती आहे की काहीतरी आमचं पण शिरपूर तालुक्याचे पंचनामे वगैरे करून सरसकट कापसाला जे काही मदत देता येईल ती मदत करावी, हीच आमची शेतकऱ्यांतर्फे आव्हान आहे.
आर्ते खुर्द येथे आपले लोकप्रिय आमदार काशीरामदादा पावरा आज कापसाच्या लाल्या रोगाचा प्रादुर्भाव पाहण्यासाठी व पाणीसाठी शासकीय यंत्रणासह शेतकऱ्याच्या शेतात आलेले आहेत. आम्ही सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने त्यांचा आभार मानतो की या अगोदर पण बऱ्याच नुकसानीचा पंचनामा, नुकसान भरपाई मिळवून देण्यात मागील पंधरा वर्षापासून माननीय भाईसाहेब आणि काशीरामदादा हे तत्पर शेतकऱ्यांना मदत मिळवून देतात. परंतु आता इथे आमचे सगळे माजी सरपंच जानकीराम नाना, भगवान आबा, पंचायत सदस्य डॉक्टर साहेब, आरती बुद्रुकचे सरपंच व मी व इथे जमलेले सगळे शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही दादांना एकच सांगू इच्छितो दादा की कापसाच्या जे पीक पेरा आहे त्याला लाल्या रोगाचा प पंचनामा करून व केळी ब भरमसाठ लागलेली केळी पपई त्यालाही करप्याचा फार मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आहे, त्याचंही नियोजन करून आम्हाला शासनाच्या वतीने काहीतरी आपल्याकडनं शासकीय योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना काही मदत व्हा मदत मिळावी अशा पद्धतीने अनुदान मिळवून देण्यास आमची सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने त्यांना विनंती करतो.
आज शिरपूरचे कार्यक्षम आमदार दादासाहेब काशीराम पावरा या अर्थ परिसरात आलेले आहेत. या परिसरात कापसाच्या पिकावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव दिसून आला आहे आणि आपण बोलूयात आता त्या या शेतकऱ्यांशी की काय नुकसान झालं. काय सांगणार हो, काय आपलं नाव,
संदीप प्रकाश गवडे.
काय नुकसान झालं शेतात, काय
काही नाही, लागायला लवकर एकदम.
किती किती क्षेत्र होतं तुमचं?
हे आहे चार एकर.
चार एकर. साधारणतः कितीचं नुकसान झालं?
साधारणतः म्हणजे काही दोन तीन लाखाचं नुकसान झालं.
कितवी तोडणी होती, किती वेचणी होती?
हं? पहिली वेचणी झाली, आता शेवटची.
तुम्ही तुम्ही
हं? हं. आज शिरपूर तालुक्यामध्ये पीक पाहणीसाठी मी शिरपूर तालुक्यामध्ये काही गावामध्ये भेट दिलेली आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून शिरपूर तालुक्यामध्ये सुद्धा सतत पाऊस पडल्यामुळे खास करून काप कापसावर लाल्या रोग दिसत आहे, तर शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि ते आज मी पाहणी करतो आहे. शिरपूर तालुक्यामध्ये काही गावांमध्ये जाणार आहे आणि ती पाहणी करून कापसाच्या शेतामध्ये फार मोठ्या प्रमाणात नुकसान दिसतं आहे आणि शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. ते कर्ज काढून बी बियाणे आणतात, खतं आणतात आणि निसर्ग निसर्ग आपत्ती झालेली आहे. त्यामुळे मी शासनाला विनंती करेल की बुवा शिरपूर तालुक्यामध्ये जे कापसांचं नुकसान झालेलं आहे, ला लाल्या रोग आलेला आहे, त्याचं पंचनामा करून शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी मी शासनाला विनंती करणार आहे. आणि शासनांना मी आदेश करणार आहे की बा जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे ते ज्याचे त्याचे नुकसान झालेलं आहे त्याचं पंचनामा करून तात्काळ शासनाकडे पाठवावं असे मी शासनाला आदेश करणार आहे.